पळे करण्या.
ए गोळ्या करण्या, माझ्या वळणीवर घातलेले कपडे बी कमी पडायलेत का तुम्हाला? माझे कपडे घेऊन जाताना त्या जुन्या बाजारात विकता. थांबा करण्या, थांब तू करण्या.
गुळू दादा पळा.
गोळ्या.
हो गुळू दादा, अहो म्हणजे आपल्या डोक्याला लय ताप देते, तिचा काहीतरी बंदोबस्त करा.
काय रे? हा ना, तिला कळलंय आपण लोकांचे वाळत घातलेले कपडे जुन्या बाजारात नेऊन विकतोय म्हणून.
तिला कळलंय आणि तिचा गावात बोबाटा गेला तर आपला धंदा बंद पडेल.
नाही नाही करण्या, हे शक्य नाही. तिने गावात बोबाटा करायच्या आत काहीतरी बंदोबस्त केलाच पाहिजे तिचा.
लावा डोकं लावा तुम्ही लवकर, काहीतरी आयडिया काढा, पटकन काढा, नाही तर माघारी येईन ती.
करण्या, माझ्या डोक्यात एक मस्त आयडिया.
हा हा सांगा.
तू एक काम कर.
हा चला लवकर.
अरे कुठं करण्या?
हे काय इथं झाड खाली.
हे, काय म्हणतो गोळ्या?
या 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 बंडू शेठ, असं नसतं वा.
हा. म्हणजे आता समान की मग खाली बस.
अरे म्हणजे खाली बस. हे अमृताचे काही थेंब तुमच्यासाठी, प्राशन करा.
काय
अरे म्हणजे दारू इथे पी.
दारू कुणासाठी या?
हा, तुझ्यासाठी.
वा वा वा, आईला खरंच मित्र असा होता असा. आईला खरं काय गोळ्या, पण आज लयच दिलदार झाला, दिवस कुठून उजाडला.
अरे दिवसाचं काय, मित्रासाठी खर्च करावं म्हणलं आजच्या एका दिवसासाठी.
आईला वा वा वा, हे लय भारी हो. तुला सांगू का गोळ्या, मी कसं आहे माहिती का, मित्र दारू मध्ये चकण्यासारखा.
मग असायलाच पाहिजे.
<laughs>
बरोबर आहे. पी पी पी.
पिऊ ना आईला, पण गोळ्या लय लय चांगलं झालं.
हा पी. हा.
हा
अरे बांड्या, आता कसं आहे माहितीये का, आपली मस्त मैत्री आहे भारी, पण हे गावातल्या लोकांना देखवत नाही रे.
कुणाला देखवत नाही, फक्त मला नाव सांग कुणाला देखवत नाही आपली मैत्री, त्याला घोडाच लावतो का नाही बघ मग. हा
अरे ती मंदी,
हम्म
त्या मंदीला देखवत नाही. आता मला सांग, गावातली पोरगी म्हणल्यावर बघणारच तिच्याकडं, बरोबर का नाही? आता बघितलं म्हणून काय झालं, तर ती सारखंच म्हणती डोळेच काढीन, वाटरा डोळ्याचा माझ्याकडेच बघतोय आणि कायच कारण आहे बघण्याचं. असं काय तिचं बोलण्याचं कारण आहे मला सांग. बरं ठीक आहे, मला बोलली किंवा या करण्याला बोलली ते ठीक आहे, पण तुला पण बोलावा का? हा? वाईट वाटतं रे असं ऐकून, असं नाही बोललं पाहिजे त्यांनी.
अहो बंडू सर, ती डायरेक्ट म्हणत होती बांड्या निसता उठतो पडतो माझ्या दारात, आमकच करीतो तमकच करीतो आणि त्या गोळ्याच्या याच्या ऐकतो आणि माझ्या घरी येऊन ढिगाणा घालतो असं म्हणत होती.
हा
हा आम्ही तरी तुम्हाला सर म्हणतोय, ती बांड्या म्हणते तुला, बांड्या
हा. हा. मग गाय बांड्या बांड्या म्हणती तुला.
हम्म
हा.
बावळट बांड्या म्हणती.
असं म्हणते म्हणते मला.
मग
बघ
तुला नुसतं असं हिडक झिडक करते ती, असं जरा बघतच नाही राव. हा?
तुम्ही दोघं मंदीविषयी मला सांगायलात का?
हा, मग ती म्हणते ते सांगणार आम्ही.
हा?
म्हणती अरे तुम्ही दोघं काय चालीचेत ना मला माहिती आहे.
हा.
माझ्याविषयी मंदीला जाऊन भरविता आणि तिच्याविषयी मला येऊन भरविता तुम्ही. हा, अरे तिच्या नजरेत माझी किंमत तुम्ही शून्य केली आहे. खरे गुन्हेगार आहे ना तुम्ही दोघच आहेत, माहिती का तुम्हा दोघाला? थांबा मला एक घोट पिऊ द्या, मग बोलतो मी तुम्हाला दाखवतो.
हो गुरुदादा, ही आपलीच पिऊन आपलीच टाचीत आहे.
हा ना राव.
तुम्हाला सांगतो, ती मंदी आहे का मंदी, ती मंदी मला लय चांगलं समजित होती, पण तुम्हा दोघं मला ती आता वाईट समजायला लागली. तुम्हा दोघाला आहे ना हाणलंच पाहिजे. थांबा तुमच्या दोघाच्या आईला बरं हो.
गुरुदादा पळा पळा पळा.
थांबा, तुम कुठे गेले रे दगड आता? ए थांबा,
गुरुदादा पळा.
ए करण्या थांब यार, मला येऊ दे. अरे,
अहो, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा.
अरे, पाय लचकला.
थांबा.
ए मंदीला माझ्याशी भरून देता काय तुम्ही? थांबा, ए थांबा.
ए करण्या करण्या इकडे.
का हो सरपंच?
अरे त्या गोळ्याला बोकांडी घेऊन कुठं चालला रे तू?
अहो त्याचा पाय दुखतोय.
अरे करण्या पाय दुखत त्याला दवाखान्यात घेऊन जायचं.
अहो दवाखान्यात न्यायची पण ते भांड्या लागले आमच्या मागे.
भांड्या मागे लागलाय तो का मागे लागलाय?
हा ते दारू प्याले.
अरे करण्या तो सकाळी माझ्याकडे आलता, मला सरपंच 10 रुपये द्या, मला गाय छापची पुडी घ्यायची. अरे त्याच्याकडे गाय छापला पैसे नाही तर 10 रुपयाला कुठून पैसे नाही त्याच्याकडे?
अहो सरपंच, आम्हीच पाजली त्याला दारू.
तुम्हीच पाजली का?
हा.
का पाजली?
अहो होता एक विषय तो सक्सेस होता होता राहिला.
एक विषय सक्सेस होता होता राहिला ना, मग भोगा तुमची कर्माची फळं आता. तो का आला भांड्या?
ए करण्या उठ, चल लवकर. पळे करण्या.
काय
ए गोळ्या, माझ्याविषयी मंदीविषयी काय म्हणतो रे?
ए अरे भांड्या मी गोळ्या नाही.
हा ए करण्या, माझ्याविषयी मंदीविषयी काय म्हणतो?
अरे मी सरपंच आहे, करण्या नाही.
सरपंच, माझ्याविषयी मंदीविषयी काय म्हणणं आहे तुमचं?
आईला याला काही लई झाली काय ना बा. जातो जा पळ जातो.
हो गुरुदादा, सगळी तयारी झाली, आता फक्त गावातल्या लोकांना सांगायचं आमच्या घराकडे फिरकायचं नाही, कळलं ना?
काय रे? सांगतो ना. हा सांग, सगळ्यांना सांग.
चला ज्याला दिसन त्याला सांगायचं. हे बघा, हे भांडे इथं बसले, याला सांगा पाहिला, हे हावर आहे कुठलं.
ए बंड्या, तुला सांगतोय, मला पाहुणे बघायला येणार आहेत, पोरगी बघायला येणार आहे मला. त्यामुळे ना आज जोपर्यंत माझं लग्न ठरत नाही, लग्न होत नाही, तोपर्यंत आहे ना तू अजिबात माझ्या घराकडे फिरकायचं नाही बरं का. हा, नाही तर तुला लय घाण सवय, असं खिडकीतून डोकून बघशील, असं इकडून बघशील, ते अजिबात मी चालू देणार नाही, समजलं का?
पाहुणे ना तुला बघायला आज?
हा मग.
गुरुदादाच्या घरापासून 100 मीटर अंतरावर उभं राहायचं, कळलं का?
हा.
अजिबात गुरुदादाच्या घरात यायचं नाही.
बरं ए पोरगी कुठली रे?
ते तर अजिबात विचारू नको आणि मी सांगणार बी नाही. मागच्या वेळेस असं सांगितलं मी पोरगी कुठलती तर गावातल्या चार नवरदेव त्या पोरीच्या दारात. कायला सांगू उलट त्या, हा
बुलटी कुठली पोर आमच्या गुरुदारा चांगलं होतंय तर गेली तिकडे लगेच बोंबलेत.
त्या पोरीला म्हणते आमच्या सोबत लग्न कर, त्या गोळ्यासोबत लग्न नको करू.
मग बरोबर आहे त्यांचं, हाय तुझ्यात काय?
हाय काय म्हणजे हायच माझ्यात.
हा?
सांगितलं तेवढं कर फक्त, घराकडे अजिबात फिरकू नको.
कळलं का?
हा चल रे करणे.
चला. होय गुरुदादा एक मिळून ये.
अ मिळून बाई तुम्ही आधी घरी जाऊन बसा बरं.
काय रे गोळ्या? का बरं?
तुम्ही अजिबात अशा गावामध्ये बोंबलत फिरू नका.
का?
अहो आज आहे ना मला पाहुणे बघायला येणार. आता तुम्ही जर असं गावात फिरत बसल्या, माझ्या घराकडे आल्या तर गावातले निम्मे पोरं तुमच्या मागे असतील.
हा हा
करण्या बघ रे, आता बी पोरं तुमच्या मागे दिसतील दोन चार,
होय हाय हाय ते बघ मी तारा आपल्या ते बघ
हाय ना? बघा बघा हाय का? आता जर तुम्ही माझ्या घराकडे आल्या तर ते सगळे पोरं माझ्या घराकडे येतील का नाही?
हा
आणि मग त्यांना जर कळलं आज गोळ्याला पोरगी बघायला येणार आहे तर मग ते माझं लग्न मोडते ना.
हा ते तर आहेच. हा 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 ते पण आहे.
आणि मग
मोनाच्या माशी तिथं गुंग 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 करीत बसत्या नुसती.
हा.
त्यामुळे सांगतोय तुम्ही घरी जाऊन बसा, अजिबात माझ्या घराकडे फिरकू नका.
अरे पण मला जायचंय रे.
तुम्हाला जायचेच होय मग ते वरच्या अंगाला जा, खालच्या अंगाला येऊ नका गुरुदादाच्या घरात.
हा.
हा अजिबात
तिकडं काय तमाशा करायचे, काय धिंगाणा घालायचे तिकडे घाला.
गोंधळ घाला तिकडे जावं पळा.
ए तू गप रे. हा.
आणि आपल्याला इकडे जायचे पुढे.
आईला मी बी डोक्यात हँग झालो राव, काय समजा ना.
ओय गुरुदादा तेव्हा ती मंदी येते, तिला सांग खालीसून.
हा हा ए म्हणजे थांब थांब, हे बघ आज मला पोरगी बघायला येणार आहे, अजिबात तू घराकडे फिरकायचं नाही माझ्या.
काय
हा
का मी का नको फिरकू तुझ्या घराकडं?
का म्हणजे अगं तुझ्यामुळे तर एक लग्न मोडलं मागच्या वेळेस माझं.
माझ्यामुळं मी काय केलं तर?
मग अगं मी पाहुण्यांना चांगलं सांगितलं होतं गावामध्ये मी लय श्रीमंत माणूस आहे, लय पैशावाला आहे, माझ्या असं व्याजाने पैसे जातात गावात.
बर
आणि नेमकं तू आली तिथं उधारी मागायला 500 रुपये दे म्हणून, मग मोडलं ना माझं लग्न.
मग घेतलेच होते तू पैसे, मला लागत होते अर्जंट, मग आले मागायला.
अगं पण वेळ काळ जरा बघून यायचं.
हे बघ आता कसं सांगितलंस तसंच तेव्हा सांगितलं असतं तर कशाला आले असते मी पैसे मागायला.
बर मग आता आहे ना अजिबात फिरकायचं नाही माझ्या घराकडे काय. हा आणि आज येणार आहेत.
हा चालते चालते. मला सांग कधी येणार पाहुणे? आजच येणार आहे का?
हा
बरं बरं चालते, ऑल the best तुला, होईन यावेळी लग्न तुझं.
हा चालेल ठीक आहे, जाऊ का?
चालते. हा हा ये.
हा
तू फिरकू नको बघ, एवढं कर.
नाही येत बाबा.
अ सरपंच तुम्हाला काय कळलं का?
कर गोळ्या. हा कळलं की आज तुला पाहुणे बघायला येणार आहेत.
झाला सत्यानाश, वाटोळं झालं.
वाटोळच झालं.
गावात अशी कोणती गोष्ट आहे का जी सरपंचाला कळली नाही?
मग
बरं सरपंच तुम्ही गावातले प्रथम आणि जिम्मेदार नागरिक आहेत म्हणून तुम्हाला सांगतोय, आज अजिबात माझ्या घराकडे फिरकू नका.
हा का रे?
आता सरपंच येणार म्हणलं सरपंचाच्या मागे चार कार्यकर्ते येणार.
अरे हा ना राव, माय कार्यकर्ते 10-12 असतेच माया माग.
हा आता तुमचे कार्यकर्ते लय कार्य करणार आहेत, ते उगाच आहे ना माझं लग्न मोडते, पाहुण्याला काहीतरी सांगून टाकते की गोळ्या असन गोळ्या तसा. त्यामुळे तुम्ही काय फिरकू नका. तुम्ही नाही फिरकला का तुमच्या मागे कार्यकर्ते येणार नाही.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे चालतंय. मी नाही तुझ्या घराकडे फिरकत आणि माझे कार्यकर्ते पण येणार नाही. बरं तसं पण मला भरपूर काम असतात रे, का तेवढंच काम आहे का मला सांग बरं.
चालेल ठीक आहे, तुमचे काम बघा.
बरं मी काय म्हणतो, लग्नामध्ये मध्यस्थी कोणी केली रे?
हा, मध्यस्थी केली माझ्या काकाने.
काकाने केली का?
हा,
आईला गोळ्या तुला लग्नाच्या आहे ना खूप खूप शुभेच्छा बरं का.
लग्न तर व्हाऊ द्या राव आधी.
अरे पण आता पाहुणे येणार म्हणले होणार ना राव.
हा चालेल
सरपंच जी जी जबाबदारी तुम्हाला पार पाडता नाही आली त्याच्या काकाने पार पाडली.
हा
काय तुमचा उपयोग आहे सरपंच असून लागा लागा.
अरे तो लग्नाचा योगायोग असतो, कुणीतरी मध्यस्थी करतात ना, काकाने करू नाही तर मामाने करू.
बरं चालते चालते, तुम्ही जावा, एवढा का गोळदाराच्या घरी.
अरे नाही नाही, मी आता निघालो पुण्याला, मी दिवसभर इथं गावातच नाही.
हा चालते चालते. हा
चालेल, जावा.
हा ठीक आहे चला.
हो गुरुदादा, सगळ्यांना सांगितले आता, आता कुणी इकडे फिरकणार नाही.
काय रे?
आता तुमची बारी बसती.
हा होय करण्या, आपण हे दुसऱ्या काय करते इकडं?
हा
याला सांगितलं नव्हतं का आपण?
आयला ते सापडलंच नाही ते, त्याला कसं काय सांगायचं आपण. बरं जाऊ द्या, ते वावरात गेला असेल पारी बिरी बदलायला.
आईला पण तरी त्याला सांगावं लागतंय.
सांगा लागतंय, सांगायचेच का तुम्ही म्हणताय का?
हा, ते बघ ते परत आलं.
आता ते घरी चाललंय, घरी नको जायला पाणी बदलून.
बर ठीक. ते बघ ते बघ ते बघ परत आलं बघ, आहे का?
जायला.
करण्या, मला तर आहे ना 100% काहीतरी आहे ना गोंधळ दिसतोय.
हा गोंधळ दिसतोय त्याला, बोलायचंच का, विचारायचं का त्याला इकडे का फिरतोय?
हा, विचारायचं त्याला. ते बघ.
ए दुसऱ्या इकडे रे, इकडे कुठं तू?
काय इकडं होय? काय चाललो होतो का रे?
हा का बरं, गुरुदाराला पाहुणं बघा येणार तुला माहिती का?
हा
हा, माहिती आहे ना, त्यांचीच तर वाट बघतोय, पण येई ना का अजून ती? काय कळा ना बुवा.
बघ आहे का?
का रे येई ना ती? काय फोन बिना?
अरे तुला काय लाज बीज वाटते का? गुरुदाराला पाहुणं बघा येणार आहे आणि तू त्या पूर्वी लाईन मारायसाठी इथं आलाय ना?
हा
पळ सुट्टीतून यायला
पळ इथून. हे बघ दुसऱ्या, तू जा बर का इथून, नाही ते बघ तुला मारीन मी.
हा, पण ती पोरगी बघू दे तर मला तिचा स्वभाव कसा आहे, काय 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 कर सर.
गेलं गोटा अजिबात नाही. निघ चल, पळ पळ पळ.
ए, जातो बाबा.
परत आला ना मग बघ.
बसायचं आपलं. यायला गावातले लोक आपल्याला काही पाहुणे येऊन देत नाही आपल्या घरी.
हा ना राव.
करण्या उठ, उठ.
पाहुणं आलं, पाहुणं
थांब. ए, ठरलं का गोळ्याचं लग्न?
होय, गोळ्या पोरगी कशी होती?
मला माहिती लग्न ठरलंच असणार यावेळी. हे घे, अभिनंदन करतात दे त्याला फुल. काय तारीख काढली रे?
सांग की.
ए गोळ्या, मला बुंदी कधी चारणार सांग बरं, लवकर सांग.
तुझं काय आहे?
हा ठरलं का लग्न त्याचं?
तुझं काय आहे?
पोरगी कशी होती ते सांग, बाकीच्यांचं जाऊन दे.
तुझं तुझं
तारीख तारीख.
मला बुंदी खायची आहे.
अरे लाजा वाटू द्या रे लाजा. बघा त्या गुरुदादाच्या तोंडाक. हा अरे ते पाहुणं अजून आलं नाही आलं नाही, आणि तुम्ही काय म्हणता पोरगी कशी आणि बुंदी खायची मला, आणि तुझं काय अभिनंदन. अरे आज त्याचं लग्न तर ठरू द्या, लगेच आला मुळाच्या माशीगत चिकटायला. आणि तुझं काय रे भांड्या, हा मला सकाळी सांगितलं तुला येऊ नको इकडं. हा ठरलं का ठरलं का? अरे तुझ्यासारखा नाश्ता कांदा असला ना याचं लग्नच व्हायचं नाही. नुसता जिथं जाईल तिथं पचाकला की ते लग्न मोडीतोच. अरे पाहुणं येऊ द्या ना बघा जरा, अजून आलं नाही पाहुणं, आणि आम्ही टेन्शन मध्ये आहे आणि तुम्ही आमच्या डोक्यावर येऊन बसत आहे. अरे काय दुसऱ्या, तू कधी पोरगी पाहिला का आयुष्यात तुया? हा पोरगी आली का पोरगी कशी आहे? हळे चल. आणि काय मिळून भाई तुला घरी खायला देत नाही का तुझे आई बाप? बुंदी गोळ्या कधी खायलाय?
देतात की.
हळे चल. आणि ए म्हणजे अगं तू शाली सुरती यांच्या नादी लागून पार तू पण बिचारली.
अरे मी अभिनंदन करायला चांगलं फुल घेऊन आली.
आता तू फुल गाल खात्यात ते. अजून पोरगी यायचे पाहुणे यायचे, तेच तुमचा आधी नाट लावून झालाय. जावा इथून, उठाय भांड्या.
माझ्यामुळे मोडलं होय त्याचं.
तुझ्यामुळे मोडला असतं, अजून पाहुणे यायचे जा पळ.
यायचे होय.
मोडल तुझ्यामुळे, तू थांबू नको इथं. आणि तू काय, अरे तुला काय करायचं, जातो का इथून तू?
अजून पाहुणच नाही आलं. जातो.
ए ला डोक्याला ताण करून ठेवत्यात. ओ गुरुदादा रडू नका ना.
हे पण पाहुणे येतो येतो म्हणले आणि आले नाही.
अहो हे नाही आलं तर दुसऱ्या त्या, चला आपलं घरात चला, रडू नका तुम्ही. हो गुरुदादा कसला आवाज आला इकडे?
कोणतरी पडलं वाटतं. चलो
अयो कोणतरी पडे. अहो हे तर तुषारचे बाप्पा आहे गुरुदादा.
तात्या, ओ तात्या काय झालं?
अरे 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 कांबाड गेलं रे, गेलं फार गेलं, मोडलं कांबाड माझं.
काय करण्यात? चल लवकर दवाखान्यात घ्यायला.
अहो गुरुदादा पण आपल्याला उचलन का?
बरं एक काम कर, कोणाला तरी बोलून आण.
कोणा तरी थांबा,
ते बघ तिकडे सरपंच दिसते.
अरे काय रे
सरपंच आहे बहुतेक शेजारच्या वावरात आता चालते.
ए अरे उठून बसू लागणार.
गोळ्या गोळ्या, संपलं आपलं आता, संपलं आपलं सगळं.
सरपंच, होय सरपंच, चला लवकर सरपंच.
अरे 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 अरे
तात्या थांबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
काय झालंय रे?
ओ सरपंच,
अरे
अरे तर नामदेव ताते.
I काय सरपंच गेलं हो, काबाड गेलं.
तात्या काय झालंय? थांबा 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 थांबा. ए करण्या, अरे थांब थांब.
सरपंच
ए न्यार घे न्यार घे, हळूच घे हळूच घे हळूच घे. ना ना दम धरा तुम्ही ना. हा हा थांबा. कोणी सांगितलं ह्या वयात असं उद्योग करायला? हा हा ए करण्या,
चला लवकर त्यांना दवाखान्यात घे.
अरे
तुम्ही ना दम धरा बरं का, हळूच. हा हा ताकद लावून थोडं थोडं. हा हा दम धरा दम धरा. माया माया गळ्यात हात घाला, माया गळ्यात. करण्या यांना आहे ना माझी गाडी तिथे, गाडीपर्यंत आहे ना धरू लागा, आपण दवाखान्यात घेऊन जाऊ त्यांना.
हा हाय हाय चालतंय.
चला.
दमदारा.
तुला सांगतो, एवढ्या 3-4 दिवसात iPhone 14 Pro Max fix.
घेणारच होय?
हा मग पप्पाला म्हणलं 3-4 दिवसात मला काय सांगू नका, आयफोन घेऊन द्या.
पप्पाला म्हणला होय?
हा.
ए, तुझ्या पप्पा नुसते घेऊन दे तुला एवढा महागा मोलाचा फोन.
ए, घेऊन नसतंय देत मी, काय कमी कालवा करीन का? तुला तर माहितीच आहे ना, एखादी गोष्ट लागली की पाहिजे बाई, पाहिजेच आपल्याला.
आईला बघ, तू आता फोन घेतलास ना तर आपल्याला पार्टी पाहिजे.
हा.
आणि कुठं पार्टी? जयेश हॉटेलवर.
देऊ की त्याला काय एवढं तवा, आता आयफोन घेतोय ना, पार्टीला कुठं ना कानकुसपणा करून जमतंय काय?
तुला सांगतो ना, लगेच मोबाईल घेतला पुढच्या हप्त्यात लगेच आपण कोकण ट्रिप काढू, एक कोकणात फिरायला जाऊ. आईला मस्त ऐश करू तिकडे कोकणात उगा.
हा जा जा जा
हा, जाऊ जाऊ.
मग ऐकले फुट, अरे गोळ्या तुला सांगतो त्या फोटो फोटो लय भारी निघते त्या मोबाईल मध्ये.
जा, तुम्ही कोकणात फिरायला जा.
तू नाही येणार का?
हा?
जाणार
परत पार्टी करायला हॉटेलमध्ये जा, आयफोन घ्या. पण करणार कोणाचं एवढं सगळं? कोणाच्या जीवावर करणार?
ते पप्पा आयफोन घेऊन येणार आहे ना.
अरे पप्पाच्या जीवावर उड्या मारणारा बाप तिकडे बिगारी काम करतोय आणि तू इथं आबाळ हेपलतोय होय रे? हा?
अरे आज काय झालं माहिती तुझ्या बापाला?
काय झालं?
अरे ते काम चालले तिथे विटा वाहत होता, विटा, त्या विटा उचलल्या आणि पडले पाठी होते, त्यांचा मानक्याच मोडले मानका त्यांचा.
त्यांना आता आम्ही दवाखान्यात ऍडमिट करून आलोय.
काय सांगतो?
अरे पैसे नाही त्याच्या पैसे, आणि तू फोन घ्यायला लागला आयफोन.
हा.
लाज वाटली पाहिजे तुला, लाज. अरे तू लेक आहे का दुश्मन आहे? कधी बघतो का बापा? आणि बापाकडून म्हणतो मला आयफोन पाहिजे, मला पार्टी करायला पैसे पाहिजे, आणि तुला ह्या दळभद्र्याला घेऊन जायचं तुला फिरायला.
अरे
अरे तो बाप एक एक रुपया कमवून तुझ्यासाठी ठेवतोय आणि तू तुझा असा उदा मादा वर फोदा करीतोय. लाज वाटली तुला, लाज.
अरे पण करण्या यांना काय करायची बापाची किंमत? बापाच्या जीवावर लागणारे हे फुकट खाऊ. अरे जेव्हा स्वतःला कष्ट करायची वेळ येते ना तेव्हा कळत की बा खरंच किती मिरची लागती, किती कष्ट करावं लागते. अरे कधी बापाला विचारलंय का काय पाहिजे काय नको, काय दुखतंय ते विचारलं का कधी?
अरे जिवंत आहे तोवर जपा रे बापाला.
हा.
बाप जर गेला ना या दुनियेतून, अरे कोण नाही कुणाचं. अरे हे मित्र, अरे हे आता तुझ्या फक्त खायापुरती रे. एकदा तू फक्त म्हण चल मदतीला, अरे येत नसते ती हरामी. फक्त तू जवळ तुझ्या पैसा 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 देखो तमाशे देखो ऐसा तर आहे. तुला सांगतो बापाला बघ रे, बापाशिवाय या जगात कोण नाही. बापा सारखा देव माणूस कोणीच नाही रे, तुला सांगतोय.
कुठं आहे पप्पा?
दवाखान्यात ऍडमिट
पप्पा दवाखान्यात ये.
गावातल्या.
हा जा.
अहो गुरुदादा, याला सांगण्यात काय अर्थ नाही. कुत्र्याची पुढे वाकडे ते वाकडे ना तशी याची गती आहे. चला गाडवा पुढे वाचली की कालचा गोंधळ बरा होता अशी तारा.
चल.
बंड्या चल ना लवकर दवाखान्यात जाऊन येऊ, पप्पाला बघून येऊ.
अरे तू जा ना, मला काम आहे रे जरा, एक अर्जंट काम आहे मला एक.
येऊ ना जाऊन, गावातच आहे दवाखाना.
मग जा ना तू, जा ना. हा तेवढं काम आलं ना मी येतो ना रात्री पुन्हा मग. हा जा जा जा, हो जा, त्यांची काळजी घे, जा बाबा.
बरोबर, मागून ये मग. हा.
आईला पार्टी कॅन्सल होती काय किंवा मोबाईल भेटत नाही याला.